चला प्रश्नांना समजून घेऊया या मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय 6 ऑगस्ट 2022 गट क मुख्य परीक्षेमधला प्रश्न क्रमांक 46. तर इथं एक वाक्प्रचार दिलेला आहे, विचार करणे सोपे नाही, डोके दुखू लागणे हे त्याचेच लक्षण आहे. या स्पष्टीकरणासाठी या स्पष्टीकरणाच्या अर्थाचा वाक्प्रचार ओळखायला सांगितलाय. थोडक्यात अर्थ दिलेला आहे आणि वाक्प्रचार आपल्याला सांगायचा आहे. तर विचार करणं सोपं नाही. जेव्हा आपण विचार करायला लागतो तेव्हा डोकं खाजवतो आपण, डोके खाजवणे असं डी मध्ये दिसतंय. आणि जेव्हा आपलं डोकं दुखतं तेव्हा आपण त्याला डोकं उठणं असं म्हणतो. डोके उठणे हा ए मध्ये आणि डोके खाजवणे हा डी मध्ये. ए आणि डी उत्तर आलं पाहिजे असा पर्याय आहे 1 नंबरला. प्रश्न क्रमांक 46, उत्तर क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 46, उत्तर क्रमांक 1 बरोबर आलेला आहे. आणखी एक प्रश्न बघूया. 4 फेब्रुवारी 2023 गट क मुख्य परीक्षेला विचारला प्रश्न आहे. पहिलाच प्रश्न आहे बघा, मितव्ययी या शब्दाचा शब्दसमूह कोणता? चला प्रश्नांना समजून घेऊया हे आपल्या मालिकेचं नाव आहे. तर आपण प्रश्न समजून घेतला पाहिजे, त्या प्रश्नाचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे, मग आपण उत्तर काढू शकतो. तर मित या शब्दाचा अर्थ आहे कमी आणि व्यय शब्दाचा अर्थ आहे खर्च. तर याचा अर्थ आहे कमी खर्च करणारा. मितभाषी या शब्दाचा अर्थ आहे कमी बोलणारा. मितहारी या शब्दाचा अर्थ आहे कमी जेवण करणारा. तर मग आता आपल्याला पाहिजे कमी खर्च करणारा, म्हणजेच मोजकेच खर्च करणारा असा पर्याय आहे बी मध्ये. आणि फक्त बी पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. प्रश्न क्रमांक 1, उत्तर क्रमांक 2. बघूया आपण प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आलंय का? उत्तर बरोबर आलेलं आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न बघूया आपण. 4 फेब्रुवारी 2023 गट क मुख्य परीक्षा आणि प्रश्न क्रमांक आहे 3 नंबर. काय विचारले आपल्याला इथं? चंद्र या शब्दाचे विविध अर्थ असलेले शब्द वापरून बनवलेली वाक्ये ओळखा. शशी छान दिसते, सुधाकर येथे उपस्थित आहे, तारापती गावाला गेला आणि रजनीनाथ मंत्री झाले. थोडक्यात काय आपल्याला इथं चंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द बघायचे, शशी, सुधाकर, तारापती आणि रजनीनाथ. तर बघा, शश शब्दाचा अर्थ आहे ससा आणि चंद्राकडे बघितल्यानंतर आपल्याला सशाची खून दिसते, सशाचे कान दिसतात, आपल्याला लहानपणी पण सांगितलं असेल. आणि म्हणून शशी म्हणजे चंद्राला शशी हे नाव मिळाले ते सशावरून, म्हणजे हे बरोबर आहे. आता सुधा शब्दाचा अर्थ आहे सरळ मार्गाने जाणारा. तसे सुधा शब्दाचा आणखी एक अर्थ आहे सुधा म्हणजे अमृत, आणि सुधा शब्दाचा आणखी एक अर्थ आहे सरळ मार्गाने जाणारा. आणि कर शब्दाचा अर्थ आहे किरण. चंद्राचे किरण हे सरळ मार्गाने प्रवेश करतात म्हणून चंद्राला सुधाकर असं म्हटलं जातं.
आता तारा म्हणजे तारा शब्दाचा अर्थ आहे चांदणी, आणि चांदण्यांचा पती, संध्याकाळी चांदणं जे पडतं ते चंद्रामुळे पडतं, आणि मग ह्या सगळ्या चांदण्यांचा जो मालक आहे, पती आहे, तो चंद्र आहे, म्हणून त्याला तारापती असं म्हटलं जातं. आणि रजनी या शब्दाचा अर्थ आहे रात्र. रात्रीवरती चंद्राचंच साम्राज्य असतं, रात्रीचा तो नाथ आहे, रात्रीचा तो पती आहे, रात्रीचा तो मालक आहे, रात्रीचा तो स्वामी आहे, म्हणून त्याला रजनीनाथ असंही म्हटलं जातं. याचाच अर्थ प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर 4ही बरोबर यायला पाहिजे. 3 चं उत्तर 4, प्रश्न क्रमांक 3 त्याचं उत्तर 4 नंबर आलेलं आहे.